सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा तब्बल सहाशे एक कोटी अर्थसंकल्प महापालिका आयुक्त तथा प्रशासक विक्रम कुमार यांनी सादर केला चालू वर्षाच्या उत्पन्नात दोन हजार कोटी रुपयांची तूट येत आहे त्यातच नवीन उत्पन्न वाढीचा ठोस पर्याय न देता वाढीव दोन हजार कोटींचा बजेट सादर केला हा टप्पा कसा पार पाडणार असा सवाल उपस्थित केला जातोय वस्तू आणि सेवा मिळकत कर बांधकाम शुल्क आणि पाणीपट्टी हे महापालिकेच्या उत्पन्नाचे मुख्य चार स्रोत आणि राज्य सरकारकडून येणारे एक हजार सातशे बासष्ट कोटींचे अनुदान याच्या भरोशावरच महापालिकेचा अर्थसंकल्प सादर केला महापालिका हद्दीत नव्याने समाविष्ट झालेल्या तेवीस गावांना पायाभूत सुविधा देताना आणि उत्पन्न वाढीचा ठोस पर्याय न सुचवता बजेट नुकताच फुगवला गेला आहे महापालिकेला आज अखेरपर्यंत सहा हजार आठशे कोटी रुपयांचे उत्पन्न मिळाले आहे हे उत्पन्न रेकॉर्ड ब्रेक ठरले आहे समाविष्ट गावात पाच वर्षात वीस चाळीस साठ ऐंशी टक्के आणि पाचव्या वर्षी शंभर टक्के कर आकारणे होणार असल्याने कराचे उत्पन्न वाढणार आहे या गावातील बांधकाम परवानगीतून मिळालेले पंच्याहत्तर टक्के उत्पन्न महापालिकेला मिळणार आहे त्यामुळे विविध प्रकल्पांसाठी राज्य सरकारकडून अनुदान मिळणार आहे या अनुदानापोटी नऊ हजार सातशे त्रेसष्ट कोटी रुपये मिळणार आहेत असा दावाही आयुक्त विक्रम कुमार यांनी केला आहे चोवीस पंचवीस चा आज अंदाजपत्रक आम्ही ते सादर करत आहोत अंदाजपत्रक सादर करताना आम्ही एकंदरीत अकरा हजार सहाशे एक कोटी एवढा आज बजेट आम्ही तिथे सादर करतोय आणि हे बजेट सादर करताना प्रामुख्याने जे दोन तीन महत्वाचे आमच्याकडे सूत्र होते या सूत्राला लक्षात घेऊन आम्ही बजेट केलं आहे त्याच्यामध्ये पहिला सूत्र म्हणजे तेवीस गाव जो आमच्याकडे आज नवीन आले दोन हजार एकवीसला त्याच्यामध्ये सर्वव्यापी विकास झाला पाहिजे त्यासाठी एक भरीत तरतूद ते गावासाठी आम्ही ठेवलेली आहे या गावामध्ये पाण्याचा विषय असू द्या डिळेचा विषय असू द्या रस्त्याचा विषय असू द्या सगळ्यासाठी आम्ही ह्या बजेटमध्ये तरतूद केली आहे साधारणपणे साडेपाचशे कोटी रुपये ह्या तेवीस गावासाठी आम्ही बजेट ठेवलेले आहेत तसेच शहरामध्ये वाढती लोकसंख्या आणि ट्रैफिक जे विषय है वाढ़ती लोकसंख्या ट्रैफिक विषय सा नवीन रस्ते करे मिसिंग लिंक्स जे रस्तमें पूर्ण कोने नवीन फ्लायोवर्स करने पब्लिक ट्रांसपोर्टवे हाँ सगैंस तरतूद के लिए शहरा मे यी आठ नवीन फ्लायर कि अंडरपास हमें प्रस्तावित तसेस एक हज़ार कोटी रुपये रस्ते विभागाला आम देने दिल है त्याच्यामध्ये प्रामुख्याने मिसिंग लिंक्स जे आहे एक तेहतीस मिसिंग लिंक्स आयडेंटिफाय करण्यात आलेले आहे त्या मिसिंग लिंक्स जर पूर्ण केले तर ट्रॅफिकला दरणबरणना एक सुधारणा होईल त्याच्यामध्ये तेवढा फायदा होईल तर हे तेहतीस मिसिंग लिंक्स यावर्षी आम्ही पूर्ण करण्याच्या आमचा ध्येय आहे तसेच पुढे जाऊन जे जा पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे तर आपण कालच पाहिला की मेट्रोचा एक नवीन टप्पा काल सुरू झाला आहे यावर्षीसुद्धा जे आमच्या स्वारगेट आहेत ते स्वारगेटपासून शिवाजीनगरपर्यंत जे मंडई गुरुवारपेठ हे सगळे एरियाजमध्ये जे मेट्रो आहे ते सुद्धा काम यावर्षी जून जुलैपर्यंत पूर्ण होईल ते पण एक नवीन टप्पा सुरू होईल तसेच पुढे जाऊन कात्रज ते स्वारगेट ह्या कामसुद्धा यावर्षी मेट्रोचं सुरू होणार आहे आणि हडपवाजता हडपसर जे मेट्रोचं काम आहे त्याचं पण डी पी एल अप्रूव्ह झालं आहे केंद्रापेड पण गेलं आहे तिकडे पण आता अप्रूब प्रक्रियेमध्ये आहे त्याचं पण सुद्धा काम यावर्षी सुरू होईल तरी मेट्रोचं जाड जे आहे ते यावर्षीसुद्धा वाढणार आहे पुढे जेव्हा नवीन स्टेशन जाड होणार आहे तसेच जे आमची पी एन पी एल आहेत पी एन पी एलला पण त्याचा ताफा वाढला पाहिजे नवीन बसेस त्याच्यामध्ये आली पाहिजे तर त्यासाठी पाचशे नवीन बसेस पी एन पी एलसाठी सुद्धा मी बजेटमध्ये ठेवली आहे त्याच्यामध्ये चारशे सी एन जी बसेस आणि शंभर इलेक्ट्रिक बसेस अशी ह्या ब्रिजमध्ये तरतूद केली त्यासाठी ड्रेनेजचा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे शहरामध्ये अजूनही बऱ्याच ठिकाणी ड्रेनेजची फॅसिलिटी चांगली नाही आहे ती ड्रेनेजची कॅपॅसिटी वाढली पाहिजे शहराची लोकसंख्या वाढली आहे जातीचे डेन्सिटी वाढली आहे तर शहरामध्ये ड्रेनेजसाठी सुद्धा एक बरी तरतूदची गरज आहे तर या बजेटमध्ये साधारण नऊशे कोटी रुपये ड्रेनेज खात्यासाठी ठेवलेले आहे त्याच्यामध्ये नवीन ड्रेनेज लाईन्स करणे आणि एस टी पी करणे आपल्याला माहिती आहे की रिवरफ्रंटचं आम्ही काम करतोय रिवरफ्रंटचं काम आता बऱ्यापैकी चाळीस टक्केपर्यंत कम्प्लीट झाला आहे पण रिवरच्या पाणी पाणी स्वच्छ झाला पाहिजे त्यासाठी एस टी पीचे पण काम सुरू आहे जायकामार्फत असू द्या किंवा पी एम सीच्या फंडातून असू द्या तर यावर्षी जायकामार्फत जे अकरा एस टी पीचे काम सुरू आहे त्यापैकी चोवीस पंचवीस पंचवीसमध्ये दहा एस टी पीचे काम पूर्ण होईल आणि त्यातून जे नदीमध्ये पाणी जर ग घाण पाणी जाते नदीमध्ये त्याच्यामध्ये खूपच सुधारणा आणि स्वच्छ पाणी नदीमध्ये जाईल तसेच यावरची जे आमच्याकडे जे महत्वाचे तळे आहेत कातळचा तळा असू द्या ब्राह्मणवाडी पाषाण या, या तिन्ही तळ्याचा विकास आम्ही या बजेटमध्ये ठेवलेला आहे या तळ्यामध्ये गाल काढण्याचा विषय असू द्या तिकडे सौदारीकरणाचा विषय असू द्या किंवा तिकडे कुठल्याही प्रकारच्या ड्रेनेजचं पाणी नाही झालं पाहिजे तर ड्रेनेज लाईटचा विकास असू द्या एसीपीचा विकास असू द्या हे सगळे काम ह्या तळेचे सुशोभीकरणासाठी तळ्याच्या विकासासाठी आम्ही या बजेट ठेवलेले आहे पुणे महापालिका यावर्षी घनकचऱ्यातून वीज निर्मिती करणे हे जे प्रोजेक्ट आमचं सुरू आहे दोन वर्षापासून तो यावर्षी कम्प्लीट होईल आणि साडेसातशे मेट्रिक टन घनकचऱ्यातून वीज निर्मिती होईल असं हे प्रोजेक्ट यावर्षी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पूर्ण होणार आहे तसेच यावर्षी आम्ही घनकचऱ्यापासून ग्रीन हायड्रोजन निर्मिती करणे हायड्रोजन निर्मिती करणे ह्या प्रोजेक्ट भाजप घेतलेला आहे हायड्रोजनची निर्मिती झाल्यावर वा त्याचा वापर ठिकठिकाणी तर जे नवीन टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामार्फत त्याचा वापर होणार आहे असा एक नवीन प्रोजेक्ट यावर्षी आम्ही घेत घेतलेला आहे हे सगळे प्रोजेक्ट्स करताना शहरामध्ये लोकांचा लाईफस्टाईल क्वालिटी ऑफ लाईफ वाढली पाहिजे तोच उद्देश आहे आणि जे पुणे शहर क्वालिटी ऑफ लिव्हिंगमध्ये देशात नंबर वन आहे ते देशामध्ये नंबर वन राहिला पाहिजे तसं आमचं प्रयत्न आहे